Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अदानी आणि अंबानी यांच्या नावाची चर्चा पुन्हा होऊ नये यासाठी लक्ष विचलित करण्याच्या हेतूने नरेंद्र मोदी यांनी त्यांचे नाव काँग्रेससोबत जोडत लक्ष विचलित केल्याचे मत शरद पवार यांनी सातारा येथे व्यक्त केले. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमासाठी पवार साताऱ्यात आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. अदानी आणि अंबानी यांनी काँग्रेसला पैसे दिले अशा पद्धतीची चर्चा मोदींनी केल्यानंतर सुरू झालेल्या चर्चेबाबत पवार म्हणाले की आतापर्यंत अदानी आणि अंबानी यांचे संबंध कोणाबरोबर जोडले होते याचा परिणाम पक्षाच्या मतदानावर होऊ नये यासाठी त्यांनी मुद्दाम आता दोघांची नावे काँग्रेससोबत जोडली आहेत. यामुळे या दोन उद्योजकांच्या नावामुळे होणाऱ्या चर्चेने लक्ष विचलित झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका सभेत उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केला. शिवसेनाला नकली म्हटले. त्यांच्या या विधानाचे पडसाद उमटू लागले असून उद्धव ठाकरे यांनी मोदींना चोख प्रत्युत्तर दिले. मोदींचे हे विधान शिवसेनाच्या नेत्यांनाही पटलं नसून आता शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत यांनीही या विधानाचा समाचार घेतला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेबांबद्दल मोदींनी दळभद्री वक्तव्य केलं, तो संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान आहे अशा शब्दात संजय राऊत यांनी त्यांच्यावर निशाणा साधला. ठाकरेंना नकली संतान म्हणणारेच औरंगजेबाचे संतान अशी टीकाही त्यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष 2001 पासून सोबत काम करत आहेत. दोन्ही पक्षांची विचारधारा एकच आहे. आम्ही लोकसभेच्या निवडणुकाही एकत्रित लढवल्या आहे. दोन्ही पक्षांनी एकत्र काम करणे गरजेचे असून यापुढेही आम्ही एकत्र काम करणार आहोत. त्यामुळे विलनीकरणाचा प्रश्न येत नाही असे सांगत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी काँग्रेसमधील विलनीकरणाच्या चर्चेला पूर्णविराम दिला आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्या प्रकरणी सीबीआयच्या विशेष न्यायालयानं निकाल जाहीर केला. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्यावर गोळ्या झाडणाऱ्या सचिन अंदुरे, शरद कळसकर यांना दोषी ठरवण्यात आले आहे. दोघांना कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे, तर इतर 3 आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना सश्रम जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. वीरेंद्र तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांना न्यायालयाने निर्दोष ठरविले आहे.
मतांसाठी कुणीतरी मराठी विरुद्ध गुजराती वादाचे राजकारण करताय असा वाद कुठेही नाही, मत इकडे तिकडे राहावे म्हणून कुणीतरी खुसपट काढतंय असं सांगत मराठी मत मिळवावीत म्हणून गुजराती आणि मराठींमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची टीका केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी नाव न घेता महाविकास आघाडीच्या नेत्यांवर केली आहे. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ कल्याणमध्ये गुजरात आणि राजस्थानी समाजाच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात कपिल पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कपिल पाटील यांनी लोक शांततेने हे गुणागोविंदाने राहत आहेत, मतदानासाठी अशा प्रकारच्या वक्तव्यांना आळा घातला पाहिजे, मतदान निपक्षपातीपणे शांततेने समाजामध्ये तेढ न निर्माण करता झाले पाहिजे, याची खबरदारी सगळ्यांनी घेतली पाहिजे असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेले आणि उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार झालेले रविंद्र वायकर यांनी खळबळजनक वक्तव्य केलं आहे. ठाकरे गटात असताना मला चुकीच्या प्रकरणात गोवण्यात आलं, ईडीची कारवाई झाली तेव्हा जेलमध्ये जाणे किंवा पक्ष बदलणे हे दोनच पर्याय माझ्याकडे होते. पत्नीचे नावही गोवले गेले, यामुळे पक्षांतर करण्याशिवाय पर्याय उरला नव्हता असा खुलासा वायकर यांनी केला आहे. वायकर यांच्या शिवसेना शिंदे गटात प्रवेशवेळी ठाकरे गटानेही हा दावा केला होता. MPSC द्वारे घेण्यात येणाऱ्या पदभरतीत मराठा आरक्षण लागू करण्यात आलं आहे. 2023च्या जाहिरातीत 250 जागांची वाढ करून नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामुळे आता मराठा उमेदवारांना मागासवर्गीय सवलतींचा लाभ घेता येणार आहे. यासह ज्या उमेदवारांनी वयोमर्यादा ओलांडली आहे अशांना देखील नव्याने अर्ज करता येणार आहे. लोकसभा निवडणुका आणि मराठा समाजाच्या आंदोलनाची दखल घेत राज्य शासनाने फेब्रुवारी 2024 मध्ये मराठा आरक्षणाचा कायदा केला. याशिवाय या आरक्षणाच्या लाभार्थींसाठी अनेक सुविधाही जाहीर केल्या आहेत. लोकसभेची आचारसंहिता सुरू झाल्यानंतर निवडणूक विभागाने नेमलेल्या स्थिर पथकाद्वारे येण्या जाणाऱ्या वाहनांची कसून तपासणी केली जात आहे. गंगापूर नाक्यावर ठिकठिकाणी लावलेल्या चेकपोस्टवर 3 पाळ्यांमध्ये ही मोहीम राबवण्यात येत आहे. आचारसंहितेच्या काळात बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या कुठल्याही वाहनाची तपासणी करण्याचे अधिकार निवडणूक विभागाने संबंधित पथकाला दिलेले आहे. वाहनामध्ये काही आक्षेपार्ह आढळल्यास हे पथक कायदेशीर कारवाई करते. लोकसभा निवडणूक सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन सतर्क झाले आहे. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर येथे विविध ठिकाणी नाकेबंदी करण्यात आली असून संशयित वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी हे पथक सज्ज झालेले आहे.
मोरेगाव तालुक्यातील चिंचाळा येथून 78 पॅकेट बनावट बियाणे जप्त करण्यात आले आहे. कृषी विभागाच्या भरारी पथकाने केलेल्या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे. चिंचाळा येथे बनावट बियाणे विक्री होत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्यावरून धाड टाकून 1,01,000 रुपये किमतीचे बियाणे जप्त करण्यात आले असून तर आरोपी पथकाच्या तावडीतून पळून गेले असून पोलीस अधिकारी आरोपींचा शोध घेत आहेत. राज्यात गेल्या काही आठवड्यापासून उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत उष्णतेने कहर केला आहे. तापमानात वाढ होत असल्याने नागरिक हैराण झाले आहे. दुसरीकडे अनेक राज्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई, कोकण वगळता कोल्हापूरसह राज्यातील 29 जिल्ह्यांमध्ये पुढील आठवड्याभरात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी किरकोळ अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आली आहे. राज्यातील 29 जिल्ह्यात रविवारी 12 मे पासून पुढील 5 दिवस मध्यम पावसासोबत गारपिटीचा इशाराही हवामान खात्याने वर्तवला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.